हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संचितला आषाढी एकादशीच्या 8 दिवस सुट्ट्या आहेत, कारण पंढरपूरमध्ये गर्दी खूप जास्त असते, त्यामुळे जेवढे पंढरपूरमध्ये स्कूल आहेत त्या सगळ्या स्कूलला सुट्ट्या असतात एकादशीच्या. मग त्यामुळं आम्ही आले होते आता माहेरी. तर ह्या आहेत माझ्या वहिनी आहेत मोठ्या. आता बरेच जण छकुलीला ओळखतात, पण ह्या मोठ्या वहिनी आहेत आणि ह्या तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये कधी दिसल्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला काय माहिती नाही. संचितचं चाललं होतं, संचित खुर्चीवर बसला होता आणि वहिनी म्हणत होत्या, मी भाकरी करायला बसले होते, पण वहिनी म्हणत होत्या मी भाकरी बनवते. त्यामुळं मम्मीनं केसांना मेहंदी लावली होती, नाहीतर तुम्हाला असं वाटते की हे नक्की चाललं आहे काय. तर संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी चालू होते, पण मम्मीने दुपारी केसांना मेहंदी लावली होती, तर त्यामुळं केस वगैरे धुतले होते. आणि इथं संचितचं बाहेर चाललं होतं खेळायचं. आता अधूनमधून पाऊस येतोय, त्यामुळे छान मस्त असं हिरवळ झाले, गवत वगैरे वाढले. आणि इथं जे हारामध्ये फुलं वगैरे असतात, तर त्याच्यामध्ये हे फुलं वापरतात बघा. ह्या फुलांना काय म्हणतात माहिती नाही, तुम्हाला दाखवते जवळून. आणि पाऊस पडायला लागला की मग ह्याच्या बिया वगैरे खाली पडलं की मग ही अशी छोटी छोटी बाकीची झाडं पण येतात. आता तर खूप जास्त झाडं येतील, तर सध्या तर एवढे आलेत, कारण बी वाढले की हळूहळू झाडं पण वाढतात. आणि संचितनं मग इथलं म्हणजे झाड पाहिजे होतं त्याला थोडंसं फूल, मला म्हणत होता फूल पाहिजे. हँड ग्लोव्ज पण घातलेत संचितनी. तर हे हँड ग्लोव्ज मी संचित आता वापरत नाही म्हणून मी बाळासाठी आणले होते. छकुली पण आहे, छकुलीचं बाळ पण आहे आणि मग त्यामुळे त्याच्यासाठी आणले होते. संचित घालत नाही, पण मी तिच्यासाठी आणलं की मग संचितनी लगेच स्वतः घालून बसला आहे. तर असं असतं लहान मुलांचं, तिला द्यायचं आहे म्हणलं की संचित घालून आपला इकडून तिकडं फिरतो आहे. आणि मग आता घालते तर घालू दे म्हणलं. नंतर मग स्वयंपाकामध्ये चालली होती स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकामध्ये भाकरी, भात, फिश आणले होते. आणि इथं पप्पा रस्सा बनवायला लागले होते, फिश तळून वगैरे पण घेतले होते. आता मम्मी थोडं वेगळ्या पद्धतीनं फिश करत असते. आणि इथं बसले होते मम्मी, मम्मीचं चाललं होतं बघायचं काम. आणि असं वाटेल की तुम्हाला मम्मी निवांत बसली, पण असं नसतं, मम्मीला बाकीची पण कामं खूप जास्त असतात. आता वहिनी पप्पा असं करायला लागले होते. आणि मग बाकीचं जे काय असतं ते गिरण आहे, डंक आहे, बाकीचं भरपूर असे काम आहेत. आता वाटते तुम्हाला सगळ्यांना वाटेल वा मम्मीचं भारी आहे की निवांत खुर्ची बघून बसून बघत बसले, पण असं नाही. इथं बाळ झोपलं होतं आणि बाकीचं सगळं तिथं सामान आहे, काय काय काय. आता लहान मूल म्हणलं की घरात भरपूर काय काय पसारा असतो, खेळणी, नंतर काय काय असतं बाकीचं सगळं. नंतर इथं संचित बरोबर छकुले खेळायला लागले होते. संचित म्हणत होता आपण दोघं खेळूया. नंतर मग थोड्या वेळाने लगेच जेवण करायला बसलो होतो. आणि संचित हँड ग्लोव्हजच घालून अजून बसला होता. संचितला तसं जास्त फिश नाही आवडत खायला, तरी पण थोडंसं खाल्लं. आणि आता मम्मी सगळ्यांना जेवण वाढत होते आणि जेवण आता बाहेरच बसतो आम्ही. आणि जसं की मी सांगत असते गिरण आहे आमच्यात, त्यामुळे कोण ना कोणतरी येणं जाणं चालू असतं. त्यामुळे घरात बसलं की मग कसं बाहेरूनच आवाज देतात.
त्यामुळं मग बाहेरच बसत असतो रोज संध्याकाळी जेवण करायला. चला तर मग तुम्ही सगळेजण जेवण करायला या. आणि हे माझा भाऊ आहे, त्याला व्हिडिओ काढायला आवडत नाही. मी व्हिडिओ काढायला लागले की बघू शकता लगेच गंभीर होऊन बघतोय. चला तर आता एकदम छोटासाच व्हिडिओ झाला आहे आणि मोठा आता उद्यापासून मोठे मोठे थोडेसे व्हिडिओ काढेन. मोठे म्हणजे खूप जास्त नाही, थोडंसं. आणि संचित मुळात म्हणजे हाताने जेवण करायला लागले. असं आहे संचित, इकडे सगळे मिळून असं जेवण करायला लागले की खाली बसून त्याला असं हाताने जेवण करायला आवडतं. चला तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.